मुलुंडमध्ये अपुऱ्या सुविधा अभावी रुग्णांची गैरसोय, वीर सावरकर रुग्णालयाची दुरवस्था. मुलुंडमध्ये अपुऱ्या सुविधा अभावी रुग्णांची गैरसोय, सायन राजावाडी रुग्णालयात जाण्याचा सल्ला. मुलुंड मुंबई रुग्णालय चांगले, पण वैद्यकीय उपचार नाहीत. जागा आहे, पण त्याचा योग्य वापर नाही. त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टर, वैद्यकीय सामग्रीचा अभाव असल्याने मुलुंडमधल्या वीर सावरकर रुग्णालयाची दुरवस्था झालेली आहे. त्यामुळे अनेक रुग्णांना थेट सायन किंवा राजावाडी रुग्णालयात गाठावे लागते. वीर सावरकर रुग्णालयाच्या दुरवस्थेकडे माननीय खासदार संजय पाटील यांनी मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आशिष शेलार यांचे पत्राद्वारे लक्ष वेधले असता या रुग्णालयात सर्व सुखसोयी पुरवाव्यात अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आधुनिक सुखसुविधांची गरज, वैद्यकीय उपचाराची आधुनिक सामुग्री द्यावी, MRI, CT scan, dialysis centre, नवजात अर्भकासाठी NICU unit तयार करून रिकाम्या जागेचा वापर करावा अशी मागणी खासदार संजय पाटील यांनी पत्राद्वारे पालकमंत्री आशिष शेलार यांच्याकडे केली आहे. नूतनीकरण करून ही म्हणावा तसा लाभ मिळत नाही. मुलुंड पूर्वेला 5 मजली वीर सावरकर रुग्णालय आहे. म्हाडा वसाहत, PMGP, Tata colony, Patrachawl, Deendayal Nagar, Gavhanpada, Mithagar road, Navgharpada, Nanepada, Neelamnagar या भागात महापालिकेचे एकमेव रुग्णालय आहे. या रुग्णालयात गरोदर महिलांसाठी विशेष वार्ड असल्याने प्रसूतीसाठी महिला येतात, मात्र येथे कर्मचारी वर्ग अपुरा असल्याने रुग्णांना योग्य उपचार होत नाही किंवा मिळत नाही. 5 मजल्यावर अनेक खोल्या रिकाम्या असून त्याचा योग्य वापर होत नाही. या रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने गंभीर आजारी व अपघातग्रस्त रुग्णांना उपचारार्थासाठी राजावाडी सायन रुग्णालय येथे घेऊन जाण्याचा सल्ला दिला जातो अशी नागरिकांची तक्रार आहे. तसेच मुलुंड पश्चिमेचे महापालिका रुग्णालय ही बरीच वर्ष नूतनीकरणासाठी बंद आहे. मुलुंडकरांना सायन, वाडिया, KEM शिवाय पर्याय नाही. अलीकडेच कोट्यावधी रुपये खर्च करून वीर सावरकर रुग्णालयाचे नूतनीकरण करण्यात आले, पण सुविधांचा अभाव आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी सतीश पाटील, मुलुंड.